भारतातील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजेच कृभको एकोणीसशे शहाऐंशी पासून रासायनिक खते शेतकऱ्यांना पुरवत आहे. युरिया हे प्राधान्यक्रमाने उत्पादित केले जाते. तसेच दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्यांनी अठ्ठावन्न लाख टन रासायनिक खत शेतकऱ्यांना पुरवलं. प्रवाही जीवाणू खत म्हणजेच लिक्विड बायो फर्टीलायझर नऊ लाख लिटर यावर्षी त्यांनी उत्पादित केलं. आणि याविषयी अधिक माहिती सांगत आहेत मुंबई येथील कृभकोचे स्टेट मार्केटिंग मॅनेजर बिपीन चव्हाण.
शेतकरी मित्र, आपल्याला माहित असेल कृभको ही सहकारी संस्था आहे आणि भारतभरमध्ये जवळपास सोळा ते सतरा राज्यांमध्ये कार्यरत आहे. गाव पातळीवर जे असलेल्या सहकारी संस्था आहे ते आपल्या सभासद आहे आणि जवळपास नऊ हजार चारशे इतक्या सहकारी संस्था कृभकोच्या सभासद आहे. कृभकोचं मुख्य कार्य सभासद सहकारी संस्थांना व इतर सहकारी संस्थांना व व्याजबी दरे खातं पुरवणे, शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी विषयी गाईड करणे आणि जमीनला सुपीकता ठेवणे हे याचा मुख्य आशय आहे. कृभको मुख्यत्वे युरिया हे भारतामध्ये बनवते आणि जवळपास आपण जर बघितले असेल तर गेल्या वर्षी आम्ही अठ्ठावन्न लाख टन इतके रासायनिक खतं भारतीय शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले होते. यानंतर कृभको प्रमाणित बियाणं सुद्धा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देते आणि भारतमध्ये जवळपास आपल्याकडे बारा बीज संयंत्र आहे, ज्याच्यातून आपण जवळपास दीड लाख क्विंटल इतकं प्रमाणित बियाणं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो. याच्यामध्ये मुख्यत्वे सोयाबीन, चना, गहू असे पिकं आहे. यानंतर आपण शेतकऱ्यांसाठी प्रवाही जीवाणू खते म्हणजे ज्याला आपण लिक्विड बायो फर्टीलायझर म्हणतो हे सुद्धा बनवून देतो आणि भारतामध्ये एकमेव ही सहकारी संस्था आहे की जी रासायनिक खतांच्या सोबत त्यांना बायो फर्टीलायझर, liquid बायो फर्टीलायझर हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देते. आपल्याला माहित असेल की हे जे जीवाणू आहे हे जमीनमध्ये गेल्यानंतर नत्र स्थापन करता, नंतर जे पीएसबी बॅक्टेरिया आहे ते जमीनमध्ये असलेला स्फुरद वितळून सध्या पिकांना उपलब्ध करून देता आणि केएमबी बॅक्टेरिया जे आहे हे जमीनमध्ये असलेला पोटास वितळून सनी हे पण पिकांना उपलब्ध करून देता. याच्यानं काय होतं की आपला जो रासायनिक खतावर झालेला खर्च आहे तो वाया जात नाही आणि शेतकरीला प्रत्येक रासायनिक खताची कार्यक्षमता ही वाढवून घेता येते. याच्यानंतर कृभको शेतकरीच्या सेवेमध्ये सेंद्रिय खत म्हणजे ज्याला आपण सिटी कंपोस्ट म्हणतो हे पण जवळपास दहा ते अकरा हजार टन दरवर्षी आपण महाराष्ट्रामध्ये विकतो आणि पूर्ण भारतमध्ये पन्नास हजार टन इतकं सेंद्रिय खत विकतो. याच्यानं पण जे सिटीमध्ये किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जो कचरा गोळा झालेला आहे त्याच्यामधून कार्बनिक पदार्थ वेगळा करून सनी तो पन्नास किलोच्या पिशवीमध्ये शेतकऱ्यांसाठी अति कमी दरामध्ये आपण उपलब्ध करून देतो. मार्केटमध्ये जर आपण बघितलं असेल तर सेंद्रिय खत सातशे आठशे रुपयेपर्यंत गोणी जाते, जेव्हा कृभको ही सेंद्रिय खत तीनशे रुपयापर्यंत दोनशे पंच्याण्णव रुपये एम आर पी न शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देते. आणि ते पण त्यांच्या बांधाव, जर शेतकऱ्यांना सांगितलं की आम्हाला बांधावर उत्प आणून द्या तरी पण आम्ही गाडी त्यांच्या बांधावर सुद्धा पाठवायला तयार असतो. याच्यानंतर या वर्षी कृभकोनं दोन वेगळे अ, शेतकऱ्यांसाठी उप- उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामध्ये एक अ, अ, समुद्री शेवाळपासून अर्क तयार होतो. तो अर्क आपण अ, आपल्या पिकांच्या अ, म- मुळी वाढीसाठी आणि चांगलं उत्पन्न देण्यासाठी तो आपल्याला मिळतो. त्याचं नाव शिवारिका आहे. आपण तो दहा किलो, पंचवीस किलोच्या बॅगमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. मार्केटमध्ये अशा भरपूर प्रकारचे अ, वाण शिल्लक आहे, परंतु कृभको म्हणजे क्वालिटी आणि शेतकऱ्यांसाठी क्वालिटी आणि व्याजबी दरात ते उपलब्ध करून देणे हे आमचं एकमेव आशय आहे. याच्यानंतर आपण अ, समुद्र शेवाळाचा आपण केल्यानंतर आपण पीडीएम म्हणजे आपल्या ऊसाची मळीपासून जो अ, का-, कार्बनिक पोटास भेटतो आपल्याला, सेंद्रिय पोटास भेटतो चौदा पॉईंट पाच टक्के, तो पण आपण पीडीएमच्या रूपामध्ये पन्नास किलोच्या बॅगमध्ये आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तर याच्यामध्ये जो पोटास आहे तो पूर्णपणे बायो असल्यामुळे तो आपल्या पिकांना संपूर्णपणे मिळतो. आणि जर आपण केमिकल, अ, म्युरेट ऑफ पोटास आपण वापरला तर त्याच्यामध्ये साठ टक्के असतो, परंतु तो पूर्णपणे आपल्या पिकाला मिळत नाही. परंतु पीडीएम मधला जो पोटास आहे तो पूर्णपणे आपलं पीक त्याला, अ, घेऊ शकतो आणि त्याचं उत्पन्न आपल्याला वाढू शकतो. आणि पोटासचा जो दर आहे तो, अ, अठराशे रुपये सतराशे रुपयापर्यंत जी बॅग आहे त्याची, त्याच्याप्रमाणे तो फार महाग जातो. जर आपण सेंद्रिय पोटास, अ, वापरला तर हे आपल्या पिकांसाठी एकदम चांगली गोष्ट आहे. कृषक भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेड दरवर्षी त्यांना जो पण प्रॉफिट अंकित करतो त्या प्रॉफिट मधला जवळपास आम्ही, अ, वीस टक्के, पंधरा ते वीस टक्के इतकं डिव्हिडंड आम्ही त्या सहकारी संस्थांना सहज रूपाने परत करतो. आणि गेल्या पाच वर्षाचा जर आपण आलेख बघितला तर कृभकोनं वीस टक्के डिव्हिडंड हे सहकारी संस्थांना दिलेलं आहे. आणि ह्या नऊ हजार चारशे स-, साठ सहकारी संस्था आहे यांना, अ, जो, अ, कृषी निविष्ठा आहे ती वेळेवर मिळते, अ, व्याजबी दरात मिळते आणि त्याच्याबरोबर त्यांना डिव्हिडंड पण आम्ही देत असतो.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AGROWORLD चॅनलला सबस्क्राईब करा.